प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आज मी आपल्याला ज्योतिष विषयक अभ्यासक्रमाची माहिती देणार आहे. ज्योतिष प्रवेश सुरू आहेत, त्या प्रवेशाच्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहोत. आपल्याला माहीतच असेल की संजीवनी ज्योतिष ज्ञान प्रसारक मंडळ सातारा संचलित गुरुकुल ज्योतिष ज्ञानपीठ या आपल्या संस्थेमार्फत किंवा या विद्यापीठाअंतर्गत आपण 2012पासून ज्योतिष विशारद, ज्योतिष प्रवीण, ज्योतिष भास्कर, ज्योतिष पंडित आणि ज्योतिर्विद्या वाचस्पती अशा अभ्यासक्रम घेतो आहोत. ज्योतिष विशारद हा पारंपरिक कुंडलीशास्त्राचा प्राथमिक अभ्यासक्रम आहे. तो अभ्यासक्रम झाल्यानंतर आपण विवाहविषयक उच्चस्तरीय ज्योतिष भास्कर हा अभ्यासक्रम घेतो. आपण जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण ज्योतिष विशारद हा प्राथमिक अभ्यासक्रम आपण 7 जुलैपासून सुरू करतोय, त्याचीही प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. प्रवेश घेण्यास हरकत नाही. परंतु ज्या लोकांचं ज्योतिष प्राथमिक ज्योतिषक्रमाचा ज्योतिष अभ्यासक्रम महाराष्ट्रामध्ये कुठल्याही संस्थेतून कुठूनही झालेला आहे, ज्योतिषशास्त्री असेल, पंडित असेल, पारंगत असेल, प्रवीण असेल, विशारद असेल, कुठलेही असतील, ज्योतिषशास्त्राचा प्राथमिक अभ्यास ज्या ज्या लोकांचा पूर्ण झाला आहे त्या लोकांना जर विवाह या विषयामध्ये उच्चस्तरीय संशोधनात्मक अभ्यास शिकायचा असेल आणि विवाह या विषयामध्ये मार्गदर्शन करण्यामध्ये तज्ज्ञ व्हायचं असेल तर त्यांना आपल्या संस्थेचा ज्योतिष भास्कर हा अभ्यास करणं गरजेचं आहे की तो त्यांनी हा अभ्यासक्रम करावा असं मी त्यांना निवेदन करेन. आपला जो अभ्यासक्रम आहे ज्योतिष भास्कर हा कुंडलीशास्त्राचा उच्चस्तरीय विवाहविशेष अभ्यासक्रम आहे. यामध्ये फक्त विवाहाच्या संदर्भातच आपल्याला सगळ्या गोष्टी शिकवल्या जातील. हा अभ्यासक्रमाचे प्रकार आपल्याला पद्धती कशा असेल तर हा अभ्यासक्रम 6 महिन्याचा असेल. हा तुम्हाला प्रत्यक्ष ऑफलाईन माझ्या ऑफिसमध्ये किंवा वर्गामध्ये समोर बसून शिकता येईल. त्याचबरोबर ज्या लोकांना शक्य नाही, जी लोकं महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत किंवा सातारा जिल्ह्याच्या बाहेरचे असतील, त्या लोकांना घर बसल्या झूमच्या माध्यमातून तुम्ही हा अभ्यासक्रम घर बसल्या करू शकता. अशा ह्या दोन पद्धतीमध्ये हा ज्योतिष भास्कर अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. लक्षात घ्या, ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने. कालावधी या अभ्यासक्रमाचा 6 महिने असेल. प्रवेश कोण घेऊ शकतं, पात्रता काय असेल या अभ्यासक्रमाचं, ज्या लोकांना कुंडलीशास्त्राचा कोणताही प्राथमिक अभ्यासक्रम पूर्ण केलेली व्यक्ती या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकते. वयाची अट नाही. ज्यांना ज्योतिषशास्त्र आवडतं, ज्योतिषामध्ये थोडंफार ज्ञान आहे, अशा लोकांनी याला प्रवेश घ्यायला हरकत नाही. मराठी माध्यममध्ये अभ्यासक्रम असणार आहे. परीक्षा पद्धतीमध्ये तुम्हाला 100 मार्काचा एक पेपर असेल, तो पेपर तुम्हाला सोडवून द्यावा लागेल. त्यात जर तुम्ही उत्तीर्ण झाला तर तुम्हाला पदवीदान समारंभामध्ये तुम्हाला ज्योतिष भास्कर ही पदवी सन्मानाने प्रदान करण्यात येईल. या अभ्यासक्रमाची फी जी आहे ती 8,000 रुपये राहील, लक्षात घ्या. तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला व्हॉट्सअपला माहितीपत्रक, प्रवेश अर्ज पाठवेन. प्रवेश अर्ज भरून पाठवला, फी पाठवले की तुम्हाला प्रवेश दिला जाईल, लक्षात घ्या. ही बॅच 7 जुलैनंतर सुरू होणार आहे.
हा अभ्यासक्रम आपण आठवड्यातून एक दिवस संध्याकाळी 6:30 ते 9:30 किंवा 6:30 ते 9 या वेळात आपण शिकणार आहोत. का तर लोकांना संध्याकाळी वेळ असतो म्हणून. अभ्यासक्रम हा 6 महिने चालेल. आता या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला नोट्स मिळतील का तर नक्की मिळतील. तुम्हाला घर बसल्या अभ्यास करता यावा, रिव्हिजन करता यावं यासाठी आपण या संस्थेने किंवा मी संशोधित केलेल्या 260-65 पानाच्या नोट्स तुम्हाला घरी येतील. सर्वांना नोट्स दिल्या जातील. तुम्हाला नोट्सच्या माध्यमातून पण अभ्यास करता येईल. आता या अभ्यासक्रमामध्ये कालावधी कळला, अभ्यासक्रमाचं नाव कळलं, सगळं कळलं, पण ह्या अभ्यासक्रमामध्ये शिकवलं काय जाणार, ह्या अभ्यासक्रमाची रूपरेषा काय असेल सांगतो. हा विवाहविषयक अभ्यासक्रम आहे, त्या विवाह संदर्भातच सगळ्या गोष्टी असणार, लक्षात घ्या. त्यामुळं बेसिक माहिती थोडीफार दिल्यानंतर तुम्हाला विवाहासंबंधित आपण स्थानाचा विचार करणार आहे. 12ही स्थानं विवाह सौख्यामध्ये कशी भाग घेतात ते पहिलं आपलं लेक्चर असेल. त्यानंतर सप्तमेशाचा विचार आपण सविस्तर करणार आहोत. नंतर विवाहकारक शुक्राचा विचार आपण सविस्तर इन डिटेलमध्ये करणार आहे. शुक्र प्रत्येक राशीमध्ये काय फळ देतो, प्रत्येक नक्षत्राप्रमाणे शुक्राचे काय परिणाम असतात, शुक्र कोणता शुभ असतो कोणता अशुभ असतो हे आपण सगळं बघणार आहोत. त्यानंतर सप्तमातल्या ग्रहांची सविस्तर फळं, सामान्य विशेष फळं आपण पाहणार आहोत. का तर सप्तम स्थानावर आपण विवाह आणि वैवाहिक सौख्य पाहतो, त्यामुळे सप्तमातल्या ग्रहांची फळं मी सांगणार आहे. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे पत्रिकेवरनं विवाह सौख्य कसं सांगायचं, ही पत्रिका वैवाहिक सौख्याला चांगली आहे का खराब आहे, हा चॅप्टर फार महत्त्वाचा शिकवला जाईल. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे विवाहयोग कसा काढायचा, पत्रिका पाहून लग्न कसं, योग कसा सांगायचा, लग्न केव्हा होईल, का लांबतंय, परफेक्ट लग्नाचा योग कसा सांगायचा, हे मी आधुनिक संशोधनात्मक एक नवीन पद्धत तयार केली, त्या पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला विवाहयोग काढायला शिकवणार आहे. त्यानंतर विवाह विलंब ही एक मोठी समस्या आहे. विवाह विलंब का होतो, त्याची कोणकोणती कारणं आहेत, नंतर अशा विवाह विलंबावर उपाय काय, हे सगळं मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यानंतर वैवाहिक समस्या खूप आहेत, त्या सगळ्या वैवाहिक समस्यावर आपण प्रकाश टाकणार आहे. मग त्यामध्ये मुख्यतः घटस्फोट असेल, वैधव्य योग, विदुर योग असेल, बहुविवाह असेल, प्रेमविवाह असेल, प्रेमसंबंध असेल, विवाहामध्ये फसवणूक असेल, नपुंसक जोडीदार असेल, ठरलेले लग्न मोडणं असेल, विवाहामध्ये अडथळे येणं असतील, अशा नानाविध वैवाहिक समस्यावर आपण प्रकाश टाकणार आहे. त्या योगांविषयी बोलणार आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा अभ्यासक्रम हा उच्चस्तरीय असल्यामुळे पत्रिकेच्या विश्लेषणासह आपण शिकणार आहोत. 70 ते 75 कुंडल्या मी तुम्हाला सोडवून दाखवणार आहे या अभ्यासक्रमामध्ये, की कुंडलीच्या माध्यमातून हा अभ्यासक्रम शिकवला जाणार. हा प्लस पॉईंट आहे अभ्यासक्रमात, लक्षात घ्या. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे भावी जोडीदारासंबंधी माहिती, म्हणजे कुंडली बघून आपल्याला भावी जोडीदार कसा मिळेल, त्याची उंची, वजन, शिक्षण, नोकरी, व्यवसाय, या सगळं जोडीदाराविषयी कुतूहल जे असतं, मग ते कसं सांगितलं जातं, ते कसं पाहायचं, ते तुम्हाला ह्यामध्ये शिकवलं जाईल. त्यानंतर मंगळ दोष विचार, मंगळाविषयी सखोल अभ्यासक्रम, सखोल अभ्यास आपण इथं करणार आहोत ज्योतिष भास्कर अभ्यासक्रमामध्ये. त्यानंतर एकनाडी दोष, समज गैरसमज, नंतर कुंडली, लग्न हे कुंडली बघून करायचं का, फायदे काय तोटे काय तोही शिकणार आहे. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे गुणमिलन पद्धत, जी पारंपरिक गुणमिलन पद्धत आहे ती चुकीची असं नाही, परंतु ती थोडी अपरिपूर्ण आहे. आपण त्यामध्ये संशोधन करून आपण आधुनिक विवाह गुणमिलन पद्धत संशोधित केली आहे. त्या आधुनिक गुणविवाह मिलन पद्धतीने कसं लग्न जुळवावं, त्याचे काय फायदे तोटे, ती पद्धत कशी आहे, ती का तयार केली, हे सगळं मी तुम्हाला सविस्तर आधुनिक गुणमिलन पद्धत शिकवणार आहे. त्याचं सगळ्यात मुख्य म्हणजे विवाह विलंब होणं, वैवाहिक समस्या, घटस्फोट, वैवाहिक दोघांमध्ये मतभेद, वाद न पटणं, अशा नानाविध वैवाहिक समस्यावर किंवा विवाह विलंबावर कोणते उपाय सांगायचे, कोणते उपाय करायचे, हे सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. अशा प्रकारे हा भरगच्च कार्यक्रम किंवा भरगच्च अभ्यासक्रम हा फक्त विवाह या विषयावरती असणार आहे. अतिशय छान आणि उत्कृष्ट अभ्यासक्रम आहे. मी विवाह या विषयामध्ये PhD केले आणि माझी मार्गदर्शन की माझं कन्सल्टिंग हे विवाह विषयावरच आहे. त्यामुळे ज्यांना हा विषयामध्ये मास्टरकी करायचे, ज्यांना पत्रिका खूप चांगल्या प्रकारे विवाहविषयक सोडवायचे आहेत, त्यांनी हा अभ्यासक्रम करा. हा अभ्यासक्रम करण्यामागचा उद्देश सांगतो की जेव्हा ज्योतिष मार्गदर्शन तुम्ही जेव्हा करता तेव्हा तुमच्याकडे येणाऱ्या लोकांची संख्या ही जास्तीत जास्त विवाहासंबंधी कोणता ना कोणता प्रश्नासंदर्भात असते. मग ते गुणमिलन असेल, लग्न कधी होणार, लग्न का लांबते, का अडचणी येतात, आमच्या पत्रिकेत मंगळ आहे का, हे लग्न जुळवून द्या, किंवा वैवाहिक सौख्य कसं असेल, आता आमच्या दोघांचं पटत नाही, पटेल का, का घटस्फोट होईल, असे अनेक प्रश्न तुम्हाला जातक विचारतात. यासाठी ज्या लोकांना ज्योतिष मार्गदर्शन करायचे आहे त्यांना तर हा अभ्यासक्रम फार महत्त्वाचा आहे. त्या लोकांनी तर हा विषय नक्की शिका. प्राथमिक अभ्यासक्रम तुम्ही जर केला असेल तर तुम्हाला हा अभ्यासक्रम समजणार आहे. बेसिक माहीत नसेल तर प्रवेश दिला जाणार नाही, का तुम्हाला ते समजणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही जर ही एक्झाम देऊन पास झाला, ही परीक्षा 6 महिन्यानंतर घेतली जाते की मग तुम्हाला पदवीदान समारंभामध्ये जो सातारमध्ये होतो त्यामध्ये तुम्हाला सन्मानाने पदवी ज्योतिष भास्कर ही पदवी दिली जाईल. मी तुम्हाला आत्तापर्यंत ज्योतिष भास्कर या अभ्यासक्रमाची सविस्तर माहिती दिली. तरीही काय शंका कुशंका असतील, काय विचारायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp Number दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच माहितीपत्रक पाठवेन आणि माहिती देईन. पुन्हा सांगतो की ज्योतिष विशारद आणि ज्योतिष विशारदची 21वी बॅच आणि ज्योतिष भास्करची 15वी बॅच आपण आता 7 जुलै 2024 पासून सुरू करतोय. प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे, लवकरात लवकर प्रवेश घ्या, मर्यादित प्रवेश संख्या आहे. आपली संस्था ही गेले 2012 पासून कार्यरत आहे. महाराष्ट्रामधील किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये नावाजलेली ज्योतिष शिक्षण देणारी अग्रगण्य संस्था आहे. आपल्याकडून हजारो विद्यार्थी ज्योतिष शिक्षित झालेत आणि त्यातल्या बऱ्याच शेकडो विद्यार्थ्यांची ज्योतिष ऑफिस किंवा कार्यालय आहेत. त्यामुळं ह्या संधीचा फायदा घ्या आणि ज्योतिष अभ्यासक्रमासाठी प्रवेश घ्या, हे मी तुम्हाला निवेदन करतो. मला वाटते हे तुम्हाला समजलं असेल. ज्या लोकांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी मला त्वरित संपर्क करावा. यानंतर मी तुम्हाला अशाच एखाद्या वेगळ्या व्हिडिओवरती मी तुम्हाला माहिती देईन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.